सुलभ शौचालय असेल किंवा आयुक्तांच्या घरात जी यादी आहे त्याला जबाबदार नेमकं कोण आहे नाही आता याच्यामध्ये ही जी यंत्रणा आहे मतदार यादीची यंत्रणा वेगळी आहे ही ऍक्च्युली तुमचा वचक नाहीये का आम्ही फक्त ती यादी अडॉप्ट करतो आम्ही फक्त ती जी यादी ती अडॉप्ट करतो एक पर्टिक्युलर डेट ठरवतो आणि त्या डेटला ती यादी आम्ही अडॉप्ट करतो त्याची शहा कोण करतो सर शहानिशाचे जे प्रकार आहेत ते सांगितलं मी दुबार मतदार असतील तिथे आम्ही बघतो चुकीच्या प्रभागामध्ये गेला ती आम्ही बघतो नाव इन्क्लूड झालं नाही विधानसभा मतदार यादीमध्ये ना नाव आहे पण याच्यामध्ये नाही आहे ते इन्क्लूड करतो काही क्लरिकल मिस्टेक्स असेल और... एरर असेल ते इन्क्लूड झालं सर, सर, का ठिकाणी ठिकाणी ज्या जागाच नाहीये फक्त रिकामी आहे त्या ठिकाणी मतदार आहेत मग हे याच्या संदर्भात काहीतरी असेल ना काहीतरी जबाबदारी असेल साहेब जबाबदारी जी आहे त्याच्यामध्ये प्रत्येक आयोग प्रत्येक प्राधिकरणाची जबाबदारी जी निश्चित केलेली आहे राज्य निवडणूक आयोगाची जी रिस्पॉन्सिबिलिटी ती राज्य निवडणूक आयोगाची आहे भारत निवडणूक आयोगाचे जे अधिकार आहे ते भारत सरकार